पुणे–नवी दिल्ली एनसीसी सायकल रॅलीचे धुळ्यात स्वागत, मध्य प्रदेशकडे प्रस्थान. धुळे. प्रजासत्ताक दिन 2026च्या निमित्ताने एनसीसीच्या वतीने आयोजित पुणे ते नवी दिल्ली राष्ट्रीय सायकल रॅलीचे धुळ्यात उत्साहात स्वागत करण्यात आले. शौर्य के कदम, क्रांती की ओर या संकल्पनेतून निघालेली ही रॅली युवकांमध्ये देशभक्ती आणि शिस्त रुजविण्याचे काम करत आहे. धुळ्यात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि ब्रिगेडियर सचिन गवळी यांच्या उपस्थितीत रॅलीचे स्वागत करण्यात आले. पुणे येथून सुरू झालेली ही 1680 किलोमीटरची रॅली आज धुळे ते सेंधवा असा प्रवास करत मध्य प्रदेशात रवाना झाली. कर्नल शैलेंद्र कुमार गुप्ता यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीला पुढील प्रवासासाठी रवाना केले. या रॅलीचा समारोप 27 जानेवारी 2026 रोजी नवी दिल्ली येथे माननीय पंतप्रधानांच्या उपस्थितीत होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
क्वेश्चन सांगतात ब्रीफमध्ये. जय हिंद एव्हरीवन. माझं नाव सिनियर अंडर ऑफिसर हर्षल पाटील आहे. आम्ही महाराष्ट्र डायरेक्टरेटला रिप्रेझेंट करत 24 तारखेपासून 16 तारखेपर्यंत 1680 किलोमीटर ट्रॅव्हल करणार आहे सायकलिंगने. आम्ही महाराष्ट्र डायरेक्टरेटला रिप्रेझेंट करत आहे. आम्ही 24 डिसेंबरला सायकलिंग करत पुण्यावरून निघालो होतो. ते आम्ही 16 जानेवारीला PM रॅलीमध्ये फ्लॅग इन होणार आहे. आम्ही 1680 किलोमीटर जे ट्रॅव्हल करत आहे, आमचा जो रूट आहे तो 1737मध्ये पेशवा बाजीरावने यूज केला होता पुणे टू दिल्ली जाण्यासाठी आणि त्यांनी कॉन्कर केली होती victory over Mughals at Delhi. आम्ही हा रूट यासाठी यूज केला आहे जे आम्ही मराठा हिस्ट्रीला ट्रिब्यूट देत आहे. हा रूट आणि हा यूज करायचं माध्यम आम्हाला नॅशनल इंटिग्रेशन आणि कोणतं बोलले आणखी?